की आज माझे वडील ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे घरामध्ये आहेत, मला वडिलांची किंमत कळते. आज गावामध्ये भाऊ साक्षीला आहेत, गावातले लोक साक्षीला आहेत. दोन हजार अकरा साली त्यांच्या पायाला गोनत चावली. सगळ्यांना माहिती आहे की गोनत चावलेला माणूस जिवंत राहू शकत नाही. सिव्हिलमध्ये ऍडमिट होते. मी घरातल्या वस्तू विकल्या, सोनं विकलं, सगळं विकलं. तीन महिने सिव्हिलमध्ये त्या बेड खाली झोपलो. एक दिवस असंच दुपारी झोपल्यानंतर बसल्यानंतर दुपारी उन्हाचं किरीट त्या खिडकीतून आत येत होती आणि मी त्यांना असं खजूर चारायला लागलो आणि त्यांनी माझा हात धरला आणि म्हणजे आता मला जगायचं नाही, तू काय आता मला चारू नको. म्हणजे का असं म्हणताय? तर ते म्हणजे मला सोसत नाही आणि मी आता इथून पुढे जगून तर काय करणार आहे. माझे डोळे पाणवले आणि मी म्हणलं, तात्या तुम्ही जगून काय करणार आहे याच्यापेक्षा मी रक्ताचं पाणी ध्येयाची आराधना आणि तत्वाची साधना करेन आणि या महाराष्ट्रात कथाकथनकार म्हणून स्वतःचं नाव करेन. त्यावेळेला तुम्ही जिवंत पाहिजे. आज ऐंशी वर्षाचे वडील घरामध्ये आहे. आज मिळालेला एखादा नारळ सुद्धा मी पहिल्यांदा त्यांच्या हातात देतोय. जगाला आपल्या यशाचं कौतुक नसतं, जगाला आपल्या चांगुलपणाचं कौतुक नसतं, आपल्या आजीला आणि आजोबालाच ते कौतुक असतं. म्हणून घरामध्ये एक वयस्कर माणूस पाहिजे हे आयुष्यात येणार ठेवा. हा माझा मुलगा आहे, हा ट्रिपला गेला भावानो, आणि आजोबासारखे म्हणायचे त्याला फोन लाव, त्याला फोन लाव. शिक्षकांनी फोन बंद ठेवले होते का तर घरात जरा ट्रिपला गेले की स्वतःचे फोन बंद ठेवतात का तर सगळ्या आया फोन करतात, आमचं पोरग कसं आहे, आमची पोरगी कशी आहे, बरोबर का सर? का तर शिक्षकांना तसं करावं लागतं, त्यामुळे फोन लागला नाही. आणि रात्री दोनला मी याला आणायला गेलो आणि गाडीवर घेतला आणि सांगितलं की तात्या तुझी आठवण काढत होती, गेल्या गेल्या तात्यांची भेट घे. म्हणलं आता उद्या सकाळी घेतो. आणि खालीच झोपला, वडील वर होते. सकाळी आठ वाजता उठून वर आला आणि आजोबाला काय म्हणला माहित आहे काय? आनंदराव आवटे आठवण काढली कळालं. ते आठवडाभर येईल त्या माणसाला भाव सांगत होते का आता माझं नाव घेतोय म्हणून, पण त्या सांगण्यामध्ये जे प्रेम होतं, जे उत्साह होता, तो आयुष्यात ती माया कोणाला मिळणार नाही. की ज्या नातवाला आजोबाच्या खांद्यावर बसायला मिळालं तोच नातू आयुष्यामध्ये परिपूर्ण माणूस झाला असं माझ्यासारख्या सामान्याला वाटतं.